आता एकविसाव्या शतकामध्ये आम्हाला वाटतं की आम्ही आता या जगाचे राजे झालेलो आहोत, कारण आमच्या हातात आता सगळं काही आलंय, ते इंटरनेट आलंय, एका क्लिकवरती आम्ही जगातलं सगळीकडचं ज्ञान मिळवू शकतो, जगावर राज्य करू शकतो. काही देशांना वाटतं की आम्ही असं असं बॉम्ब शोधलेत, असं असं क्षेपणास्त्र शोधलेत, जगावरती आम्ही राज्य करू शकतो. परंतु आजपासून चारशे वर्षाआधी या महाराष्ट्राच्या इतिहासानं असा एक इतिहास पाहिलेला आहे की एक आई आपल्या पुत्राला एक संदेश देते की तुला या देशात असणाऱ्या, या महाराष्ट्रात थैमान घातलेल्या पाच पातशाह्या पालथ्या घालायच्या. Not a joke. तुमच्याकडं सैन्यबळ नाहीये, मावळे नाहीयेत, पण आईने ते स्वप्न, आपल्या पित्याने ते स्वप्न, या दोघांनी आपल्या पुत्राला दाखवलं आणि त्या पुत्राने ते स्वप्न सत्यात उतरवलं. ही साधी गोष्ट नाहीये. या महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये हे घडलं, जे देशाने आणि जगाने पाहिलं. होय, तर या महाराष्ट्राच्या इतिहास जेव्हा पाच पातशाह्या थैमान घालत होत्या तेव्हा आऊसाहेब जिजाऊ आणि शहाजीराजेंनी आपला पुत्र शिवबाराजे यांना स्वप्न दिलं, ऊर्जा दिली आणि सांगितलं की तुला इथं स्वराज्य उभं करायचंय. आणि म्हणून मला त्या काळामधले संत जगद्गुरु विद्रोही संत तुकाराम महाराज यांचा विचार, अभंग खूप मोलाचा वाटतो. आणि त्या अभंगाचा अर्थ जर सगळ्यात आधी कुणाला समजला असेल असं मला वाटतं तर तो आऊसाहेब जिजाऊ आणि शिवाजी महाराजांनी समजून घेऊन कृतीत उतरवलेला दिसतो. काय आहे तो अभंग? असाध्य ते साध्य करिता सायास कारण अभ्यास तुका म्हणे. हे सोपं नाहीये. काय प्रत्येक गोष्ट सोपी नाहीये, प्रत्येक गोष्ट साध्य नाही, असाध्य आहे. परंतु असाध्य असणारी गोष्ट जर साध्य करायची असेल तर त्यासाठी तुम्हाला सायास अभ्यास असणं गरजेचं आहे, त्यासाठी तुमचे प्रयत्न असणं गरजेचं आहे, त्यासाठी तुम्हाला कष्ट घेण्याची तयारी पाहिजे, सराव असला पाहिजे, तुम्हाला पराक्रम दाखवता आला पाहिजे, तुम्हाला तुमच्या पराक्रमाचे तमाशे खऱ्या अर्थानं दाखवावे लागतील, पराक्रम दाखवावा लागेल. आणि तोच अभंग आपल्या आयुष्यात जर कृतीत कुणी उतरवला असेल तर तो छत्रपती शिवाजी महाराजांनी उतरवला असं मला आवर्जून वाटतं. का तर हे सगळं असाध्य वाटण्यासारखं होतं. इतक्या बलाढ्य पातशाह, इतके बलाढ्य शत्रू असताना, त्यांच्याकडे इतकं मोठं मनुष्यबळ, इतकी मोठी संपत्ती, इतकं मोठं त्यांच्याकडे सगळं वैभव असताना त्यास पालथं घालण्याचं काम आणि या महाराष्ट्राच्या मातीत मराठी माणसांचं, इथल्या गोरगरिबांचं, इथल्या अठरा पगड जातींचं, बारा बलुतेदार, अठरा आलुतेदार, या गोरगरिबांचं राज्य स्वराज्य उभं करण्याचं काम chhatrapati shivaji maharaj इतक्या ताकदीने करतात आणि ते करून दाखवतायत. ते असाध्य गोष्टी साध्य करून दाखवत आहेत. हे असाध्य साध्य करण्याची किमया आपल्या आईने दिलेल्या विचाराच्या जोरावर आणि या तुकाराम महाराजांनी दिलेल्या अभंगाच्या या उदाहरणातून किंवा त्याच्या अर्थातून मिळालेली मला वाटतं त्यांना मिळालेली आहे. आणि ही गोष्ट सोपी नाहीये. मग आम्ही शिवचरित्रातून काय शिकलो हा प्रश्न जर तुम्हाला कधी पडला तर मला वाटतं तुम्ही हे सगळ्यात आधी जर काय शिकायचं असेल तर हे असाध्य गोष्टी साध्य करण्याची ताकद तुम्हाला शिवचरित्रातून मिळाली पाहिजे. नाहीतर chhatrapati shivaji maharaj की जय म्हणून जयंतीच्या दिवशी मी नाचतोय, परंतु माझ्या आयुष्यात मला जे असाध्य वाटतंय त्याच्याकडे मला वळायचं नाहीये. जे सोपं सुटसुटीत आणि जे पूर्वपार चालत आलंय त्याच्यावरूनच मला पुढे जायचंय, तेच माझं आहे हे म्हणून जगण्यापेक्षा ज्या गोष्टी अशक्य वाटतायत ना, त्या शक्य करण्यासाठी प्रयत्न करायला सुरुवात करा. शिवचरित्रानं आपल्याला हा संदेश दिलेला आहे, त्यातून आपल्याला आदर्श घ्यायचा आहे. आणि मला वाटतं इथून पुढच्या काळात मावळ्यांनी आणि इथल्या प्रत्येक माणसाने हे असाध्य ते साध्य करण्याचा प्रयत्न करूया. तेच शिवचरित्रातनं आम्ही शिकलो, हे आम्ही इथल्या पुढच्या पिढ्यांना सांगत राहूया.